बातमी नेमकी काय आहे?
बातमी 19 तारखेला फुटेल. तर एकदा आम्ही आगमनाला आम्ही कलावंत ढोल ताशामध्ये वाजवतो, पण आज दर्शन घ्यायला आलो. सिनेमा येतो, आतली बातमी फुटली. निर्माते आहेत, मित्र आहेत आणि मराठी सिनेमा सपोर्ट करणारा माणूस आहे. खूप बरं वाटलं. माहोल खूप चांगला आहे, आध्यात्मिक माहोल आहे आणि दर्शन घेऊन पण खूप मस्त वाटलंय. So thank you Puneet sir. नेहमीच आत्मीयतेने, आपुलकीने प्रत्येक कलाकार चौकशी करत असतात आणि बरं वाटलं.
चित्रपटाविषयी काय सांगशील? चित्रपटाविषयी काय सांगशील?
आता चित्रपटात नाही, चित्र 19 सप्टेंबरला तेवढं सांगेल, पण हा माहोल चांगला आहे. भाऊ रंगारी हे गणेशोत्सव मानाचा गणपती आहे आणि तिथे येऊन दर्शन घेणं खूप महत्वाचं असतं आणि पुनीत सर यावंच लागतं म्हणजे.
नवीन प्रोजेक्ट कुठे येत आहे? नवीन प्रोजेक्ट म्हटलं येत आहे, त्याविषयी सांग.
19 सप्टेंबरला आमचा सिनेमा रिलीज होतोय, आजची बातमी फुटली, त्याच्या प्रमोशनसाठी पुण्यात येतो आम्ही. काय नाही, सगळ्यांना आनंद ठेव, सुखात ठेव, एवढंच आहे म्हणणं. बाकी सगळ्यांचं भलं होतं.
बातमी नेमकी काय आहे?
बातमी 19 तारखेला फुटेल.